राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. महागाई भत्त्यामध्ये वाढ. GR निघाला. GR पुढीलप्रमाणे: राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2024पासून सुधारणा करण्याबाबत दिनांक 10 जुलै 2024 शासन निर्णय पुढीलप्रमाणे. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. 2. शासन असे आदेश देत आहे की 1 जानेवारी 2024पासून सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनातील अनुदेय महागाई भत्त्याचा दर 46वरून 50% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 24 ते दिनांक 30 जून 2024 या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै 2024च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. 3. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहील. 4. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते ज्या शीर्षलेखाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखालील त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचे संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. V. अ. धोत्रे, उपसचिव, महाराष्ट्र शासन.